कधी कधी असं वाटतं की तुला सोडून द्यावी आणि दुसरीलाच घेऊन यावी.
पण मी काय म्हणते ते पण ऐका. सरळ ड्रमात नाही, दिवाळ्यातच थापेन तुम्हाला.
ऐ, आज काय जेवण काय आहे? चांगलं आहे का नाही? चांगलं बनव एकदम.
जे काय असेल ना ते गप खायचं. ह्यांच्याशी चांगलं बोललं का नाही की चांगलं चुंगलंच पाहिजे. असं बोललं का नाही, जे असेल ते खाते.
काय राव, घरात पण हेच आणि मोबाईल मध्ये पण हेच. काय ठीक नाही वाटत. चालतंय चालतंय, ठीक आहे, चालतंय चालतंय.
सासू नाही, जाऊ नाही, नणंद नाही तर काय झालं, हे आहेत ना. सगळ्याचं कारण हे आहे, नाहीतर काय हिंमत आहे कोणाची मला काम सांगायची? नाही कोणी सांगू शकत. आलं बाई ऑपरेशन करून?
हो आलो.
दुखलं का ऑपरेशन?
हम्म, नाही एवढं.
कसं दुखलं नाही एवढं ऑपरेशन करायला?
लेडीज डॉक्टर होती.
लेडी डॉक्टर होती काय, म्हणूनच ते दुखलं नाही. आम्ही नुसता काटा टोचा लगेच हू हे जाते पूर्ण बघा. संध्याकाळ झाली की नाही की जेवणाचे खूप हाल होतात. म्हणजे काय बनवायचं मेन प्रश्न असतो, काय बनवायचं. आणि नवऱ्याला कसं वाटतं सगळं चांगलं चांगलं करून घालावं आपण, म्हणून नवऱ्या संग ना चांगलं बोलायला लागलं की नाही, नवऱ्याशी चांगलं बोलत असेल तर, म्हणून नवऱ्याशी चांगलं बोलायचं नाही.
Oh my god.
संध्याकाळ चार वाजल्या की भांडाय सुरुवात करायची. जे ताटात आहे की नाही ते खाणारच बरोबर बघा, नाहीतर काय होतं माहिती आहे, कशावनं नाही कशावनं हेच बनवले ते वांग बटाटा फ्लावर काही बनवा, प्रॉब्लेम येतोच.
Let's go.
त्यांना नॉनव्हेज, अंडी, मटन, चिकन असं पाहिजे बघा खायला, आणि चांगलं काहीतरी पाहिजे असतं. म्हणजे आपण जर त्यांच्याशी गोड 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 बोलत असलो का नाही, ते भांडतात आपल्याशी नवरे लोक.
म्हणून आपणच भांडायचं, आपणच सुरुवात करायची भांडाय. चार वाजल्या की भांडाय सुरुवात करायचं, काय नाही काय कारणावून. गप काय हसल नसल का नाही, वांग बटाटा बिटाटा सगळं काय मस्त पैकी जातं बघा. बघा आयडिया करून मस्त. नमस्कार यूट्यूब फॅमिली, नातवा संग बोलतात व्हिडिओ कॉलवरती.
छबीदार
हा.
छबीदार छबी तोऱ्यात उभी, जशी चांदणी चमचम करी. गावात होईल सुबाई वागणं बरं नव, अरे बताशा कशाला पिळतोस मिशा.
बघा. बताशा लागलाच पिळाय लगेच मग. होय ना, बताशा लगेच लागला पिळाय मिश्या. पिळ पिळ मिश्या पिळ. सांगत अश्या मस्त मस्त पिळतोय मिश्या. हा काढ काढ व्हायच, वेगळा वाटतोयस, ओळखत नाही मग.
तिथं चुकलं का नाही तर मिशी अशी धरून वाढते ती, तेव्हा तुला वाटेल की
बाळाच्या अंगात.
आता नुसता युट्यूब वर धमाका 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 धमाका.
नमस्कार.
गंगेला.